नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण जीवन जगत असताना आपण सांसारिक लोक आहोत, आपल्याला बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागते. पदोपदी काहीतरी चॅलेंजेस असतात, अडचणी असतात, ते आपण टॅकल करत करत आपण आयुष्यामध्ये समोर जात असतो. आणि खूप वेळेस असं होतं की आपण खूप गोष्टी करतो, आपण महाराजांची सेवा देखील करतो, परंतु आपल्याला त्यामध्ये काही रिझल्ट येत नाही किंवा खूप गोष्टीमध्ये आपण खूप श्रम करतो, मेहनत करतो, तरीसुद्धा आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. असं जर का तुमच्या बाबतीत घडलं असेल किंवा घडत असेल, तुम्ही सगळं काही करून बघितलं तरीसुद्धा तुम्हाला यश मिळत नसेल, त्यामध्ये सक्सेस मिळत नसेल, तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल, म्हणजे आपण सगळे प्रयत्न कर करून झाले तरीसुद्धा खूप थकलो परंतु यश आलं नाही, असं जर का तुमच्या बाबतीमध्ये होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे त्यामुळे तुम्हाला त्याचे कारणे देखील कळतील आणि त्यावरती उपाय करायचा, काय उपाय करायचा आहे हे देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये का घडत असतात की आपण महाराजांची सेवा करतो किंवा खूप जोरात मेहनत देखील करत असतो, खूप हार्डवर्क करत असतो, तरीसुद्धा आपल्याला आपल्या इच्छित फळाची जी प्राप्ती आहे ती होत नाही. मग असं का घडते? खूप चांगलं वागतो, आपले कर्म देखील आपण चांगले ठेवण्याचा प्रयत्न करतो, तरीसुद्धा आपल्याला त्यामध्ये यश येत नाही. तर असं का होते? तर हे सगळं आपले प्रारब्धाचे भोग असतात. तर खूप जणांना असा प्रश्न पडेल की प्रारब्ध म्हणजे काय, प्रारब्ध काय असते? तर आपल्याचं जीवन आहे, या जीवनाशी आपले कित्येक जन्म हे निगडीत असतात. म्हणजे आता हे कुणी मान्य करेल किंवा मान्य करणार नाही की पूर्वजन्म असतो किंवा पूर्वजन्माचं काहीतरी आपलं संचित असते, कर्म असतात. एक संचित कर्म, एक प्रारब्ध कर्म आणि एक क्रियमान कर्म. तर संचित कर्म म्हणजेच आपले जे साठलेलं पूर्ण पुण्य आहे. संचित कर्म म्हणजे संचित कर्म काय की आपलं जन्मने जन्मीचं साठलेलं जे काही आपलं पाप पुण्य आहे ते. प्रारब्ध म्हणजे आपल्या मागच्या जन्मातलं. क्रि क्रियमान म्हणजे सध्या प्रेझेंटमध्ये जे काही आपण कार्य करतो, जे सध्याची जी स्थिती चालू आहे, आपण सध्या वर्तमानमध्ये जगतो आहे, आपले कर्म वगैरे कसे आहेत त्यानुसार देखील आपल्याला फळाची प्राप्ती होत असते. मग या जन्मामध्ये तुम्ही खूप छान वागताय, सगळ्यांच्यासोबत सत्कर्म करताय, तरीसुद्धा जी गोष्ट आपल्याला हवी आहे किंवा जे आपल्याला यश हवं आहे किंवा इच्छित फळाची जी प्राप्ती आहे ती होत नाही, तर हे प्रारब्धामुळे होते. तर प्रारब्ध म्हणजेच काय हे तुम्हाला कळालं असेल की प्रारब्ध म्हणजे काय, की मागच्या जन्मीचं जे आपलं जे काही पाप पुण्य असते ते प्रारब्धामध्ये येते, संचित कर्मामध्ये येते. आणि प्रारब्धाचा जर आपल्याला नाश करायचा असेल आणि या वर्तमान जन्मामध्ये आपल्याला इच्छित फळाची प्राप्ती करून घ्यायची असेल, मग कुणाचं काही इच्छित फळ हे असू शकते. कुणाला नोकरीसाठी चांगला अप्लाय करायचं असेल किंवा कुणाचं घर होत नसेल किंवा कुठलीही गोष्ट असू शकते, कोणाला संतान प्राप्ती होत नसेल, मुलांची प्रगती असेल, मुलांचे लग्न असेल, सगळ्या गोष्टी ह्या आपल्या प्रारब्धाशी निगडीत असतात. त्यामुळे आपल्या प्रारब्धाचा जर आपल्याला नाश करायचा असेल तर एक सुंदर सेवा गजानन महाराजांची आपल्याला करायची आहे. संकल्पयुक्त आपल्याला ही सेवा करायची असते. कुठलीही गोष्ट जर का तुम्ही संकल्प घेऊन जर का केली तो आपण पार पाडण्यासाठी आपण स्वतः देखील बांधील असतो की मी संकल्प केला आहे. आपल्या मनाला देखील एक शिस्त लागते की नाही, मी संकल्प केला आहे तर मला ही गोष्ट पूर्ण करायची आहे. त्यामुळे संकल्पयुक्त जर सेवा केली तर खूप चांगलं आहे. म्हणजे आपण त्या वेळा पाळतो. म्हणजे आपण कधी आता संकल्प घेत असतो कुठल्या गोष्टीचा, नवीन न्यू इयरला आपण संकल्प घेतो की वर्षभरामध्ये मला ह्या ह्या गोष्टी माझ्या पूर्ण करायच्या आहे. मग आपण संकल्प घेतला की आपण काय करतो की त्या दिशेनं आपली वाटचाल चालू होते. म्हणजे आपलं जे माइंड आहे त्या गोष्टीसाठी जास्त काय म्हणतो आपण त्याला कॉन्शियस होते. आपण कॉन्शियसली काम करायला सुरुवात करतो की नाही, मला ही जी गोष्ट आहे ही मी ठरवल्याप्रमाणे मला करायची आहे. त्यामुळे तुम्ही जर का संकल्पयुक्त सेवा करत असाल तर मग आपलं जे लक्ष आहे त्या गोष्टीवरती केंद्रित होतं. आपल्याला सतत त्या गोष्टीची आठवण राहते. किंवा आपण संकल्प जर घेतला नाही तर मग आपण वेळा देखील पाळत नाही, आपण त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नाही. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा करा. ही जी सेवा आहे ही संकल्पयुक्तच करा. तो कसा घ्यायचा आहे आणि किती दिवसाचा घ्यायचा आहे हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा येतो. तर संकल्प तुम्ही एकवीस दिवसाचा घेऊ शकता. एकवीस दिवसामध्ये मी गजानन विजय ग्रंथाचं पारायण पूर्ण करेल. माझं प्रारब्धाचे जे काही भोग आहेत ते त्याची तीव्रता आहे ती कमी होण्यासाठी आणि ते भोग माझे नष्ट होण्यासाठी तुम्ही एकवीस दिवस गजानन विजय ग्रंथाचा पारायणाचा संकल्प घेऊ शकता किंवा तुम्ही अकरा माळी रोज घेऊ शकता. गजानन महाराजांचं नामस्मरण गणगण गणात बोते अकरा माळी घ्या किंवा पाच माळी घ्या, तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर गजानन महाराजांचं स्तोत्र, गजानन महाराजांची बावन्नी, गजानन महाराजांचं अष्टक, गजानन महाराजांचं स्तवन या पाच ते सहा गोष्टीपैकी कुठल्याही एका गोष्टीचा संकल्प घ्यायचा आहे. एकवीस दिवसाचा तुम्ही संकल्प घेऊ शकता. तुम्हाला जर का इच्छा असेल तर तुम्ही जास्त दिवसाचा देखील घेऊ शकता, परंतु एकवीस दिवसाचा एकवीस दिवसाचाच अगोदर घ्या की एकवीस दिवस आपण नियमितपणे शिस्तीने अगदी डिसिप्लिनमध्ये त्या गोष्टी आपण करायच्या आहे. गजानन विजय ग्रंथाचा जर पारायणाचा तुम्ही संकल्प घेत असाल तर मग तुम्ही एकवीस दिवसामध्ये एकवीस अध्याय वाचण्याचा संकल्प घ्यायचा आहे की मी तर एकवीस दिवसामध्ये तुम्ही गजानन विजय ग्रंथाचा संपूर्ण अध्याय वाचण्याचा जर का संकल्प घेत असणार की एकवीस दिवसामध्ये माझे एकवीस अध्याय वाचून झाले पाहिजे, तर मग अतिशय डिसिप्लिनमध्ये नियमितपणे शिस्तीने गजानन विजय ग्रंथाचे एकवीस अध्याय वाचायचे आहेत. एकवीस अध्याय वाचल्याच्या नंतर महाराजांना पिठलं भाकरीचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. अगोदर संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यायचा आहे ते मी तुम्हाला सांगतेच की संकल्प कसा घ्यायचा आहे. तर त्यानंतर तुम्ही जर का स्तवन वाचत असाल महाराजांचं, महाराजांचं स्तोत्र वाचणार असाल, महाराजांची बावन्नी वाचणार असणार, महाराजांचं गजानन विजय गजानन अष्टक वाचणार असाल, त्याप्रमाणे तुम्ही संकल्प घ्यायचा आहे. एकवीस दिवसाचा संकल्प घ्यायचा आहे आणि वेळेनुसार म्हणजे सकाळी जर वाचणार असाल तर सकाळी तुम्हाला दिवसभरामध्ये वेळ मिळणार नाही, तुम्ही वर्किंग आहात, सकाळी देखील वेळ मिळणार नाही, तर मग तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात देखील ही सेवा करू शकता. प्रदोष काळामध्ये सेवा केली तर अतिशय उत्तम, किंवा सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती केली तरीसुद्धा चालते. जर सकाळी नाही झालं तर मग तुम्ही प्रदोष काळामध्ये करू शकता, किंवा तुम्ही ऑफिसमध्ये ज- नऊ वाजता जात असणार तर मग त्या अगोदर तुम्ही सात आठ वाजता किंवा वाजता तुम्ही ही सेवा करू शकता. तर मग एकवीस दिवसाचाच अगोदर तुम्ही संकल्प घ्या, कारण एकवीस दिवसच आपण व्यवस्थितरित्या सं संकल्प जो आपण घेतला आहे तो पूर्णपणे आपल्याला निमूटपणे पार पाडता आला पाहिजे. तर संकल्प कसा घ्यायचा आहे? संकल्प घेतावेळी गजानन महाराजांना प्रार्थना करायची आहे. गजानन महाराजांना सांगायचं आहे की बाबा, मी आता सगळं करून थकलोय, मी हारलोय, आता मला तुमच्याशिवाय दुसरा कोणाचाही सहारा नाही. माझे जे काही प्रारब्धाचे भोग असतील त्याची तीव्रता कमी होऊ द्या, माझ्या द्या, माझी ही इच्छा आहे, मी या या इच्छापूर्तीसाठी हा संकल्प घेत आहे असं महाराजांना सांगायचं आहे. आणि त्या आणि इच्छापूर्तीसाठी मी संकल्प घेत आहे, तुम्ही माझी सेवा मान्य करा, तुम्ही ही जी काही सेवा आहे ती तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, माझ्या सेवेचा तुम्ही स्वीकार करा आणि माझी इच्छापूर्ती करा, अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर संकल्प सोडायचा आहे. संकल्प घेताना काय करायचं आहे, हातामध्ये फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचं आहे, पळीने म्हणजे चमच्याने पाणी टाकायचं आहे हातावरती आणि नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. तुम्हाला जर का तुमचं गोत्र माहीत नसेल तर मग तुम्ही कश्यप गोत्र म्हणू शकता. तुमचं नाव सांगायचं आहे, कश्यप गोत्र सांगायचं आहे, महाराजांना सांगायचं आहे की मी ही सेवा करणार आहे. त्यानंतर तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे, तुम्ही ही सेवा कधीपासून करणार आहे हे देखील सांगायचं आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे हातामध्ये जे पाणी, अक्षदा आणि फुलं आहे ते एकामध्ये म्हणजेच ताटामध्ये प्लेटमध्ये तुम्ही ते सोडून द्यायचं आहे. आणि नंतर हे जे पाणी आहे तुम्ही तुळशीला सोडून बाकी कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि संकल्प बोलून दाखवायचा आहे. त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. ही जी सेवा आहे तुम्ही गुरुवारपासून सुरू करू शकता किंवा ज्या वेळेस तुमची इच्छा होईल त्या दिवशीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आणि ही सेवा आपण कशासाठी करतोय की आपले जे काही प्रारब्ध आहेत ते प्रारब्धाची जी तीव्रता आहे ती कमी होण्यासाठी. म्हणजे आता आपण सगळ्या गोष्टी करून थकलो तरीसुद्धा आपल्याला यश येत नाही, यामध्ये कुठेतरी आपले प्रारब्ध हे आडवे येत असतात, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची असते. आणि प्रारब्धाचे भोग हे सगळ्यांना भोगावेच लागतात, त्याशिवाय आपली या जीवनामध्ये सुटका नाही. परंतु तरीसुद्धा त्या प्रारब्धाची तीव्रता कमी व्हावी आणि ती तीव्रता फक्त आपण महाराजांच्या चरणाशी जर का लीन झालो तरच कमी होणार आहे. आपले प्रारब्ध आहेत त्याची तीव्रता महाराज नक्कीच कमी करतात.
त्यामुळे ही सेवा आवर्जून करावी. तिकडून थकले हारले, तुम्ही खूप प्रचंड मेहनत केली तरीसुद्धा तुम्हाला कुठेच मार्ग मिळत नाही, तर ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला तुमचा मार्ग हा मिळणार आहे. तर महाराज नक्कीच जीवनाचं कल्याण करणार आहेत, ते सांभाळणार आहेत, ते ब्रह्मांड नायक आहे, ते अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. ते आपल्या भक्ताला कधीच असं एकटं सोडत नाही. त्यामुळे तुम्ही सगळीकडून जर का थकले असाल तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा, यामध्ये तुम्हाला चांगला लाभ होईल आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या गजानन कृपेने नक्कीच पूर्ण होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.